ना? तुम्ही ऐकताय ना? आपल्याच पोटी आपला कधी जन्म होतो का? नाही होत महाराज. स्वतःच्याच पोटी कसा स्वतःचा जन्म होईल? त्याला म्हणजे आपणच आपल्या बोलण्याचं खंडन करायचं. शास्त्रकार म्हणतात वदतो व्याघात दोषः, स्वतःच्याच बोलण्याने स्वतःचं खंडन करायचं. मुखमे जीवानास्ति ब्रह्मचारी च मे पिता माता तू वैधव्यम पुत्रहीन पिता माही त्याची लक्षण आहे. म्हणजे आपणच एक मनुष्य सर्वांच्या देखत मोठ्याने सांगत होता, जीभ मला जीभ नाही म्हणला. जीभ म्हणजे जीभ नाही, जीभ मला जीभ नाही म्हणला अजिबात. अहो जीभ नसेल तर माणसाला बोलता येईल का? नाही. मग आता काय सांगतात? मीची मज व्यालो पोटा आपोली आलो. बरं अशी स्थिती आहे महाराज. हे मीची मज व्यालो म्हणजे एवढं सोपं नाही. स्वतःच्याच पोटी स्वतःचा जन्म येणं एवढं सोपं नाही. कारण त्या ज्ञानाच्या ज्या भूमिका आहेत त्या भूमिकेतून प्रवेश करत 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 आठवी अवस्था, सातवी अवस्था, ज्याला त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी तुर्यगा अवस्था त्या ठिकाणी म्हणतो. म्हणजे ज्याच्यामध्ये विचार करताना शुभेच्छा सुविचारणा तनुमानसा सत्वापत्ती असंशक्ती पदार्थाभावी आणि तुर्यगा ही तुर्या स्थिती त्या ठिकाणी प्राप्त होते. जे तीन प्रकारचे देह स्थूल सूक्ष्म कारण याचा निराश होतो आणि स्थूल सूक्ष्म कारणानंतर महाकारणामध्ये त्या ठिकाणी प्रवेश होतो. तसे देह पाच सांगितले, स्थूल सूक्ष्म कारण महाकारण आणि अतिकारण हे पाच देह. पण महाकारणामध्ये प्रवेश झाल्यानंतर तुर्या अवस्था प्राप्त होते. पण तुर्याच्या जवळ सुद्धा राहता येत नाही. तुर्या उन्मोनी, तुर्येच्या पलीकडे उन्मनी नावाची अवस्था आहे. जी आठवी अवस्था सांगितली जाते की नाही, त्याला उन्मनी अवस्था म्हणतात. उन्मनी म्हणजे उन्मन होणं, मन मन रूपाने न राहता, मनच शिल्लक न राहता. कारण मन जोपर्यंत शिल्लक राहतं तोपर्यंत संकल्प विकल्प या दोन गोष्टी मनाच्या तत्वज्ञान आपल्याला सांगतं, ते मन विकल्प येतात. पण उन्मन अवस्था झाली ना, उन्मन अवस्था झाल्याच्या नंतर मन मन रूपाने शिल्लकच राहत नाही. आणि उन्मन अवस्था त्या पलीकडे असणारी अवस्था असते, म्हणजे तीच त्याला उन्मनी स्थितीला त्या ठिकाणी तत्वज्ञान निरंकुच्या तृप्ती असं म्हणतात. निरंकुच्या तृप्ती, निरंकुच्या तृप्ती म्हणजे काय माहितीये का? पंचदशी नावाचा ग्रंथ आहे तत्वज्ञानाचा. वाचता आला तर वाचा, फास्ट पुढे चालू असले तर ऑनलाईन तो नाही का, त्या पंचदशीमध्ये वर्णन आहे तृप्ती दीपक नावाचं प्रकरण आहे, तृप्ती दीपक. आणि त्याच्यामध्ये फार गोड वर्णन केले त्या तृप्ती झाल्याच्या नंतरची, एकदम त्या ठिकाणी त्याला ती ब्रह्म ब्राह्मी स्थिती प्राप्त झाल्याच्या नंतरच्या स्थितीचं वर्णन केलंय. ते म्हणतात धन्योहम धन्योहम कर्तव्यमेन विद्यते किंचित धन्योहम धन्योहम प्राप्तव्यान्य सर्व सर्वसंपन्नम. धन्य आहे धन्य आहे, आता माझ्याजवळ ना कोणतं कर्तव्य आहे आणि आता माझ्याजवळ ना कोणतं प्राप्तव्य आहे. का? कृतकृत्य झालो इच्छा केली ते पाप झालो, इच्छा केली ते इच्छा केली ते पावन. कृतकृत्य झालो, कृतकृत्य झालो, आता मिळवायचंच नाही. आता काहीही निरंकुच्या तृप्ती अशी आहे की आता काहीच मिळवायचं नाही, काहीच नाही. आता सांगू का, जसं शुभेच्छा सुविचारणा तनुमानसा तत्वापंथी आसन संती पदार्थाभावी आणि तुर्यगा ह्या जशा अवस्था आहेत तशा अजून तत्वज्ञानामध्ये अवस्था आहे. आम्ही ज्या ग्रंथाचं चिंतन स्वामीजींच्या माध्यमातून चालू आहे, खंडन खंड खाद्यम नावाचा, त्याच्यामध्ये चिंतन सांगत असताना स्वामीजींनी फार गोड सांगितलं. त्याच्यामध्ये अवस्था सांगितल्या. अवस्था सांगत असताना योगदा, ज्ञानदा, संन्यासदा, आनंददा, परात्परा, लीलोन्मुक्ती या अवस्था वर्णन करून सांगितल्या. योगदा, योग योग शब्दाचा अर्थ काय होतो? जोडणे, मिळणे. अप्राप्तस्य प्राप्त नाम योगा. जे मिळवायचंय ना, अप्राप्त जे आहे ते प्राप्त करायचंय. पण मी योगदा स्थितीत आलो. योगदा म्हणजे मला काहीच मिळवायचं राहिलं नाही. जे काही मिळवायचं होतं ते सगळं मिळून गेलं, आता मला काहीच मिळवायचं राहिलं नाही. योगदा. ज्ञानदा, ज्ञानदा शब्दाचा अर्थ होतो ज्ञान म्हणजे कळले आणि मला सर्व काही कळालं. काय कळालं? एक परब्रह्म तत्व कळालं की बाकी काहीच कळायचं शिल्लक राहत नाही. एक स्वरूपाची स्थिती कळाली, बाकी लोक काय माहितीये का, माझं एक माझं एक वाक्य लक्षात ठेवा, भरपूर चिल्लर खिशात ठेवून खुडखुड वाजण्यापेक्षा एकच करकरीत नोट असावी. हा, नाही तर एवढ्या चिल्लर ठेवीत आहेत महाराज. आता त्या कोणत्या कोणत्या असतात, एकचा ठोकळा वेगळा, दोनचा वेगळा, पाचचा वेगळा, अशा लई चिल्लर लोक गोळा करून ठेवीत आहेत, पण त्यांचा काही उपयोग होत नाही. महाराज. नाही कळालं तुम्हाला, तुम्हाला खरंच नाही कळालं, मी सांगतो आता, जाऊ द्या, नाही कळालं तेच बरं आहे. हा ऐका, चिल्लरीपेक्षा एकच करकरीत नोट असावी. जे ज्ञान आहे म्हणजे मला काय सांगायचंय, जाऊ द्या सांगून जातो. हे जे बाकीच्या गोष्टीचं ज्ञान मिळवायचा आपण जो प्रयत्न करतो की नाही, मला हे कळालं पाहिजे, मला ते कळालं पाहिजे, मला ते कळालं पाहिजे. खरं सांगू का, एक पर परब्रह्म तत्व आणि एक स्वतःचं स्वरूप जर कळालं ना, बाकी काहीच कळायचं शिल्लक राहत नाही. कशा करताच आजचा हात राहत नाही महाराज, कशा करताच नाही. या महापुरुषांनी काय केलं, फक्त अगोदर स्वतःला ओळखलं, आधी स्वतःला जाणलं आणि स्वतःचं ज्ञान झालं की दुसऱ्याचं ज्ञान बरोबर होतं.
मी कीर्तनकार आहे याची मला जाणीव झाल्यानंतर बसलेले सगळे श्रोते याची मला जाणीव होईल का नाही? आपोआप आपोआप जाणीव होऊ शकते महाराज. म्हणून ऐका, म्हणून काय आहे ज्ञानदा, जे काही मला कळायचं होतं ते माझं सगळं कळून झालं. ज्ञानदा हो. त्याच्यानंतर संन्यासदा. संन्यास म्हणजे काय? संन्यास तो त्याग संकल्पाचा. त्याग करणं हे जर संकल्पाचं म्हणजे संन्यासाचं कर्तव्य आहे, तर आता माझ्याकडचा सगळा त्याग झाला. भोगी त्याग झाला. संगीत असंग तोडी येणे लाग माग दोन्ही. आता त्यागही माझा सर्व झाला. आता कोणता त्याग माझ्या जीवनात काय काय टाकायचंय, काय जे टाकायला पाहिजे होतं, ज्याचा त्याग करायला पाहिजे होता तो त्याग माझ्या जीवनात झाला. आता वेळ नाही म्हणून मी पटपट त्या ठिकाणी बोलतोय, ऐका. त्याच्यानंतर आनंददा. ज्या ज्या गोष्टी मला आनंदाकरता मला प्राप्त व्हाव्या असं मला वाटत होतं, पण आनंददा या स्थितीवर गेलो आणि मला कळालं मीच आनंद रूप आहे, मी सोडून या जगामध्ये दुसरा आनंद. आणि आपण दुसरीकडे शोधतो महाराज. सद्गुरू डॉक्टर बाबा म्हणतात आपण व्यक्तीत, वस्तूत, या घटनेत सगळ्याच गोष्टीत आनंद शोधतो, पण आपल्याजवळ जेवढा आनंद आहे ना तेवढा आनंद कशातच नाही. हे जे हृदय आहे ना, या हृदयाला अनाहत चक्र असं म्हणतात आणि ज्याच्यामध्ये अमर्यादित असणारं प्रेम त्या ठिकाणी असतं. ज्याचं हृदय हृदयाचं अनाहत चक्र उमललेलं असतं ना, तो जगाला प्रेम देतो महाराज. हे लक्षात ठेवा, तो जगाला प्रेम देतो. त्याच्याजवळ प्रेम देण्याचं काम असतं. नुसतं प्रेमानंद नाव ठेवलं म्हणजे प्रेम भेटतं असं नाही. हा, मी माझ्याकडे घेतो, तुम्ही तुमचं पाहून घ्या. ऐका, आनंददा, सगळं जेवढा काही आनंद आहे ना, आनंदाच्या पोटी साठवल्या आम्ही पोटी, आणि आमच्या पोटात त्या ठिकाणी तो आनंद आहे. तो आनंद म्हणजे आम्ही स्वतः आहोत. आनंददा. त्याच्यानंतर सांगितलं गेलं परात्परा. ही परात्पर अवस्था आहे, म्हणजे परेच्या पलीकडची. परेहुनी परते घर तेथे राहू निरंतर, आहे का नाही? वाणी सांगितले जातात की नाही? वैखरी, मध्यमा, पश्यंती आणि परा. आपण उलट म्हणतो परा पश्यंती मध्यमा वैखरी, तसं नाही. ही कोणती आहे? वैखरी. वैखरीच्या नंतर मध्यमा, मध्यमा नंतर पश्यंती, मग परा, नाभिस्थानामध्ये परा. मग या परेच्या पलीकडचं तत्व आणि परेच्या पलीकडे परात्पर स्थिती प्राप्त झाली. आणि या परात्पर स्थितीमध्ये गेल्याच्या नंतर मग काय राहिलं आता? लिलोन्मुक्ती. ही लिलोन्मुक्ती म्हणजे काय? आता दिवस चारी खेळी मेळी, खेळी मेळी, आता दिवस चारी खेळी. तुका म्हणे मुक्ती परमेले
तुका म्हणे
असे गायक असले तर रात्रभर कीर्तन करेल मी. फक्त ऐकणारे पण तुमच्यासारखे पाहिजे बा. आनंद असतो मला रंग भरे कीर्तनात ऐका. म्हणून आता दिवस चारी खिळी मिळी याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तू सेविकिया. त्याच्यातलं चौथं चरण, आता दिवस चारी. आता शब्द वापरला म्हणजे काय? आता शब्द मागचा आशय घेऊन आला. आतापर्यंत चारी दिवस खिळीमिळी अजिबात नव्हती, पण ज्या वेळेला त्या ठिकाणी आता लिलोन मुक्तीमध्ये आलो, म्हणजे लिलोन मुक्ती म्हणजे काय आहे? हे संपूर्ण जग, डॉक्टर बाबांच्या भाषेत सांगतो, हे संपूर्ण जग म्हणजे परमात्म्याची एक प्रकारची लीला आहे आणि त्या लीलेमध्ये मी फक्त सहभागी झालेलो आहे. आले भागाते करीतो तुझे नाम उच्चारितो, जे असेल ते मी करल, हे माझ्या प्रारब्धावशात आहे. पण आता आनंदाने, आनंदाचे डोहे आनंद तरंग, अशी अवस्था माझी त्या ठिकाणी प्राप्त होते. आणि अशी स्थिती होणं म्हणजे स्वतःच्याच पोटी स्वतः जन्माला येणं.
आनंद आनंद नित्य निरामय, आनंद आनंदमय नित्य निरामय. नित्य निरामय. जे कोणी ध्येय योगी रामाचे, जे कोणी ध्येय योगी रामाचे, आनंद आनंदमय नित्य निरामय.
ती आनंद स्थिती जी आनंद अद्वय नित्य निरामय अशी स्थिती प्राप्त झाली की स्वतःच्याच पोटी स्वतःचा जन्म होतो. जी महापुरुषांची, जी काकांची स्थिती, तेच काका आपल्या सर्वांच्या समोर सांगतात, माझ्याच पोटी माझा जन्म झाला. कारण आधी जो होतो तो त्या ठिकाणी देहरूपाने होतो आणि आता जो मी आहे तो ब्रह्मरूपाने आहे. कारण आधी देहरूपाने, आधी काय आहे? देहस्थिती आहे आणि त्या देहस्थितीनुसार देहाचे जे कर्म आहे ते कर्म सगळे चालूच आहेत. मग मी या देहाला जे समजतो ते सगळं चालू आहे. मग मी कुणीतरी आहे, पण आता मी तो शिल्लक राहिलोच नाही. आता माझ्याच पोटी माझा जन्म झाला, असं कसं होईल बरं? अहो, जीवदशा सुद्धा आपल्या जवळच आहे आणि ब्रह्मदशा सुद्धा आपल्या जवळ आहे. आपण तर खरे ब्रह्मरूप आहोत, पण असताना सुद्धा आपण जीवस्वरूप का वाटतो? त्याचं कारण आहे कल्पना अविद्या तेने झाला जीव, मायोपाधी शिव बोली देते. एक वाक्य सांगू का? समजून घेतलं की संसार होतो. तुम्ही म्हणता डायरेक्ट मागा आला. समजून घेतलं की संसार होतो आणि पुढचं वाक्य ऐका, समजूत बदलली की परमार्थ होतो. समजून समजून घेतलं ना, adjustment is the best policy. कोणाला कोणी सांगितलंय? स्वामी विवेकानंद. त्यांना प्रश्न विचारला, Swamiji what is best policy, सगळ्यात चांगली पॉलिसी कोणती? मग त्यांनी हे कोणतेच सांगितलं नाही, एच डी एफ सी वगैरे आता आले ते, हे कोणत्याच सांगितलं नाही. स्वामीजींनी सांगितलं, तू कोण आहे, गृहस्थी का संसारी आहे का त्या ठिकाणी पारमार्थिक आहे? म्हणला मी गृहस्थी आहे. मग स्वामीजींनी एकाच वाक्यात सांगितलं, adjustment is the best policy. Adjustment करूनच घ्यावी लागते. ऐका, पण परमार्थामध्ये समजून घेतलं की संसार आहे आणि समजूत बदलली की परमार्थ आहे. मग आपल्याला काय खरं सांगू का, सद्गुरू साधना जी देतात ना ते समजून घेण्याकरता नाही, आपली समजूत बदलण्याकरता. बदलण्याकरता आपली स्वतःची समजूत आहे ना ही बदलली पाहिजे. आपण स्वतःला काय समजतोय ते जी समजूत. आणि काय झालं माहितीये का, मुळात जसं पंचीकरण नावाच्या ग्रंथात असं आलंय की जसं मेंढीच्या कळपात सिंहाचं पिल्लू सापडावं तशी आपली गंमत झाली. हा, आमच्या ते पाठात आला होता म्हणून विषय सांगतो. हा, पाठात आलता म्हणून मी काय टिपणं बिपणं नाही बसवले बरं का. हा, नाही तर म्हणतात हा टिपणं नाही, अजिबात नाही. मला आम्हाला डॉक्टर बाबा सवय सरळ बेधडक पाठातल्या गोष्टी बोलायच्या. ऐका, मेंढीच्या कळपात एक मेंढपाळ होता, तो असा कुठेतरी गेला, मेंढ्या चारत होता. चारता चारता त्याला एवढं एवढं सिंहाचं पिल्लू सापडलं, ते घेऊन आलं. आता ते सिंहाचं पिल्लू मेंढ्याच्या कळपात राहायला लागलं. राहत असताना जसे मेंढ्यांचे व्यवहार होते ना, अगदी तसेच व्यवहार त्याचे सुद्धा सुरू झाले. जसं मेंढ्या त्या ठिकाणी म्या करायचं तसं हे मेंढ्यांबरोबर राहायचं. मेंढा याचं खाद्य आहे, पण हा त्यांच्याबरोबर राहायचा. राहता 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 गंमत अशी झाली, एकदा जंगलात गेले. जंगलात गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी जंगलामध्ये एक सिंह होता, त्याला जंगलातला सिंह, आमच्या पाठाच्या भाषेत एक मेंढ्याच्या कळपातला सिंह आणि एक जंगलातला सिंह. जंगलातल्या सिंहाने त्या ठिकाणी डरकाळी फोडली आणि डरकाळी फोडल्यानंतर जशा सगळ्या मेंढ्या पळाल्या घाबरून, तसं हे घाबरून पळालं. आता हे घाबरून पळाल्यानंतर हा घाबरला, पण जंगलातल्या सिंहाने मेंढ्याच्या कळपातल्या सिंहाला सांगितलं, वेडा आहे का काय तू? मग अरे म्हणे तुम्हाला मारून टाकशील. मेंढ्याच्या कळपात सिंह म्हणला अजिबात नाही, चल म्हणे पानवथ्यावर. पानवथ्यावर नेलं, जिथं सरोवर होतं पाण्याची जागा होती ते नेलं. बघ म्हणे तू आणि मी एक आहे. म्हणे मी तू कसं काय एक असेल? बघ म्हणे पाण्यामध्ये बघ म्हणे प्रतिबिंब, शांत पाण्यात प्रतिबिंब दिसत असतं. पाण्यात पाहिलं म्हणे मला जशी आहे नाही तशी तुला आहे का नाही? म्हणे आहे. माझी जशी लवचिक कंबर आहे तशी बा तुझी आहे का नाही? म्हणे आहे. जशी माझी शेपटी छोटी आहे तशी तुझी आहे का नाही? आहे. जसा मला पंजे आहे तसा आहे का नाही? सिंहाच्या जंगलातल्या सिंहाची सगळी लक्षणं मेंढ्याच्या सिंहाची जुळली. का जुळली? हे जर कळलं तर कीर्तन कळत. जंगलातल्या सिंहाची लक्षणं मेंढ्याच्या कळपाच्या सिंहाची जुळली. का जुळली? अहो कारण ते दोघे एकच होते ना महाराज. काय आहे ते दोघं? काय आहेत? एकच आहेत. तसं सद्गुरू सुद्धा आपल्या जीवनात आले ना, ते सद्गुरू आपली समजूत बदलतात. म्हणजे काय करतात? गुरु दावियल्या वाचा येवोनी विवेक तीर्थ तटा, विवेक रूपी तीर्थाच्या तटावर घेऊन जातात. आणि जो काही बुद्धीला गंज लागलाय ना तो फक्त बाजूला करतात, बाकी काही करत नाही. बुद्धीचा मळकटा त्या ठिकाणी फेडून टाकतात. आणि ज्या वेळेला बुद्धीचा मळकटा फेडला जातो, मग आता तो ज्या सिंहाला जंगलातल्या सिंहाने सांगितलं तू मी एक आहे, आता तो सिंह परत मेंढ्याच्या कळपात जाईल का? हा, मग खरं सांगा, मेंढ्याच्या कळपात अडकलेल्या सिंहाने जंगलाच्या सिंहाबरोबर राहिल्यानंतर मेंढ्याच्या कळपात परत जावं का? हराला आता जावं का? का जाऊ नये? कारण तो आपलं राहणं कुठे आहे? जंगलात आहे. तसं त्या महापुरुषाचं जर राहणं जर कुठे असेल तर त्या ब्राह्मी स्थितीत आहे. संत ब्राह्मी स्थितीमध्ये आहेत आणि त्याच ब्राह्मी स्थितीमध्ये ते स्वतः राहतात. आणि अशी ब्राह्मी स्थिती प्राप्त झाली रे झाली की जो आधी जो होतो, आधी कोण होतो? जो जीवरूपाने होतो ना, मग मीची मज व्यालो, माझ्याच पोटी माझा त्या ठिकाणी जन्म झाला आणि माझ्या पोटी माझा जन्म झाल्यामुळे काय झालं गेलं? पोटा आपुलिया आलो, आता मी तो शिल्लक राहिलो नाही. देह नोहे मी जडमडत्वे, इंद्रिय नोहे मी एकदिशित्वे, प्राण नोहे मी चपळत्वे, चंचल मन कदा नोहे मी, बुद्धी नोहे मी बोधकत्वे, चित्त नोहे मी चेतकत्वे, मी तो आदि अनादि सिद्ध शिवोहम शिवोहम शिव केवलोहम.
की केवल, केवळ हा शब्द वापरला की नाही, केवल वेदांत, केवल अद्वैत, त्याच्यामध्ये केवळ एक तत्व वर्णन करून सांगितलं जातं ना, शिवोहम शिवोहम शिव केवलोहम नित्योहम शुद्धोहम बुद्धोहम मुक्तोहम. काका म्हणतात, ते तुकोबाराय सांगतात की बाबा माझ्याच पोटी माझा जन्म झाला आणि माझ्या पोटी जन्म होऊन मीच मीची मजगी आलो आणि पोटा आपोलिया आलो. का हो आता सांगा ना, तुमच्याच पोटी जर तुमचा जन्म झाला, तुम्हीच तुमच्या पोटी जर त्या ठिकाणी जन्माला आलात, आता काही राहिलंय का? आता काही राहिलंय का? ते म्हणतात नाही.
आता पुरले नवसे, आता पुरले नवसे,
वा वा वा, टाळी वाजवा महाराज. आता आता काय राहिलं? तुम्ही तुमच्या पोटी जन्माला आलात, जी त्या ठिकाणी योगदा, ज्ञानदा, आनंददा, संन्यासदा, परात्परा, लीलोन्मुक्ती हे सर्व तुम्हाला आता प्राप्त झालं. आता काय राहिलं? आता पुरले नवस, आता नवस पूर्ण झाला. निरसोनी गेली आस, माझ्या अंतःकरणाची काही आस आहे ना, इच्छा आहे, आता इच्छाच राहिली नाही. निरं कारण काय आहे? ब्रह्मज्ञान प्राप्त व्हावं आणि ब्रह्मज्ञानानंतर इच्छा इच्छा शिल्लक राहावी, याच्याकरता दोन गोष्टी खोट्या ठरतात. एक तर याचं असलेलं प्राप्त झालं ब्रह्मज्ञान खोटं मानावं लागेल. सगळ्यात महत्वाचं काय आहे, त्याचं ज्ञान खोटं मानावं लागेल. मग नुसता डामाडोल करतो, कारण हे ज्ञान असं तसं प्राप्त होत नाही. लक्षपूर्वक आहे का? सांगितल्या सांगितल्या ब्रह्मज्ञान प्राप्त होऊ शकत का होतं? बोला ना. डोक्यावर हात ठेवला आणि तू ब्रह्म सांगितलं, त्याला किती वेळा कळत? किती वेळा? आता काकींना बरेच अनुभव येत असतील. हा, किती वेळाने कळत? लवकर कळत नाही महाराज. साधू संतांचे प्रमाण आहे. ब्रह्मज्ञान जरी कळे तुझ्या पोटी, तरी काही पोथी वेदशास्त्रे, तरी काही पोथी वेदशास्त्रे, तरी काही पोथी वेदशास्त्रे,
वेद
तरी काही पोथी वेदशास्त्रे, तरी काही पोथी. ब्रह्मज्ञान जर उठाउठी लगेच कळालं तर अधिकाराचे तीन प्रकार विचार सागरात सांगितले महाराज. एक उत्तम अधिकारी, मध्यम अधिकारी आणि कनिष्ठ अधिकारी, तीन प्रकारचे अधिकारी सांगितले. असं का? अहो नुसतं ब्रह्म ब्रह्म मला गमतीशीर सांगू, आम्ही पाठात गंमत सांगतो. काय झालं, पाठ चालू होता आणि पाठामध्ये गुरुजींनी सांगितलं हे जे आहे ना, जे जे देखणे सकळ ते सगळं मृगजळ आहे आणि एक जे आहे ते सगळं ब्रह्मस्वरूप आहे, ब्रह्मस्वरूप आहे. आता बसलेला एक जण होता, डॉक्टर बाबाच्या भाषेत अर्ध्या हलकुंडावाला होता, अर्ध्या हलकुंडावाला होता, तर जेवढंच वजन तेवढंच पिवळं होतं, अर्ध्या हलकुंडावाला. ऐका बरं का. आणि मस्तपैकी बसला, ऐकलं त्यांनी सगळं ब्रह्म आहे, सगळं ब्रह्म आहे. गुरुजींना नमस्कार केला आणि निघाला. रस्त्या पाठातला दृष्टांत आहे, तुम्हाला कुठं सापडणार नाही, पाठातच कळतात मला. आणि रस्त्याने चालायला लागला. चालता चालता नेमकं काय झालं, जे जे माणूस दिसायचं तुम्हाला हे ब्रह्म आहे, ते ब्रह्म आहे, ते ब्रह्म आहे, ते ब्रह्म आहे, सगळं ब्रह्मच म्हणायला लागलं. नेमकं रस्त्याने एक हत्ती येत होता आणि तो मदोन्मत्त झाला. हत्तीवर बसलेला जो होता ना तो सगळ्यांना सांगत होता, बाजूला सरका, बाजूला सरका, हत्ती उन्मत्त झालाय, बाजूला सरका. तो म्हणायचा हत्ती ब्रह्म आहे, वर बोलतो तोही ब्रह्म आहे, हत्ती ब्रह्म, वर बोलतो तो ब्रह्म, मी ब्रह्म, समानशीले व्यसने सुसख्यम. तू कसं आहे, तू एकाच याच्यातलं म्हणलं कसं काय मला मारेल, ब्रह्म आहे ब्रह्म आहे. चांगलं जवळ गेला आणि तो म्हणायचा बाजूला सरक, तो म्हणायचा नाही तू ब्रह्म आहे, वरच्याला म्हणायचा, तो म्हणायचा ना तू त्या ठिकाणी येतं बाजूला सरक, त्याला म्हणायचा तू ब्रह्म आहे, खालच्याला म्हणायचा हत्ती पण ब्रह्म आहे आणि मी पण ब्रह्म आहे. असं म्हणता म्हणता चांगला जवळ आला, हत्तीने सोंडीत घेऊन फेकून दिला, मला फेकून दिला. पंधरा दिवस पाठाला आला नाही. किती दिवस? पंधरा. काय झालं असेल त्याचा विचार करा, देव झाले मला. मग लंगडत लंगडत आला हाताचा, म्हणून म्हणतात ज्याचा हात मोडून त्याच्या गळ्यात पडत. ते असंच आलं, असं आलं. आल्यानंतर त्याला बसता येत नव्हतं म्हणून त्याला पाठाला खुर्ची दिली. आता गुरुजीच्या आसनापेक्षा आसन उंच नसावं पण त्याला खुर्ची दिली. खुर्ची दिल्यानंतर पाठ झाला. गुरुजींनी पाया पडताना गुरुजींनी सांगितलं, अरे पंधरा दिवस नव्हता, तुमच्यामुळे झालं म्हणला. गुरुला बोलणारे लोक आहेत महाराज. गुरुला लोक तांब्याभर पाणी मागते, गुरुलाच म्हणते घ्या पाणी एवढं. ऐका, तुमच्यामुळे झालं. काय माझ्यामुळे झालं? तुमच्यामुळे झालं. तुम्ही म्हणले हे सगळं ब्रह्म आहे. म्हणे मग अहो रस्त्याने चालत होतो, सगळं ब्रह्म ब्रह्म म्हणत होतो, सगळं ब्रह्मच मला त्या ठिकाणी वाटत होतं. मग झालं काय? म्हणलं काय नाही, हत्ती येत होता मदन मत. मग झालं काय? म्हणलं काहीच नाही, हत्तीच्या जवळ चांगला गेलो, मला वाटायचं हत्ती ब्रह्म आहे, वरचा मला म्हणत होता हत्ती मदन मत आलाय मागं सरक, पण मी सरकलो नाही, हत्तीने फेकून दिलं. गुरुजी सांगा हे तुमच्यामुळे झालं. गुरुजी म्हणे माझ्यामुळे नाही झालं. म्हणे मग वरच्या ब्रह्माचं ऐकलं नाही म्हणून झालं.
कोणतं ब्रह्म? वर म्हणत होता ना बाजूला सरक, बाजूला सरक. अहो पाठातले दृष्टांत जर पाहिले ना तर तुम्हाला हे बाकीचे दृष्टांत हे रीळ पाहायची गरजही पडायची नाही. पण लोक अभ्यासच करीत नाही, लोक अभ्यासच करत नाही, तेवढं तेवढंच राहते. आमची कथा चालू होती ना, एका महाराजाचं कीर्तन होतं आणि कीर्तनामध्ये त्या ठिकाणी कीर्तन होत वेळ संपली म्हणून त्यांनी सांगितलं आता तुम्ही लाईटी लावल्या नाही तेवढं बरं आहे, नाही तर दोन लाईटी राहतात काही ठिकाणी, हिरवी लाईट असते आणि लाल लाईट असते. हिरवी लाईट जोपर्यंत कीर्तन चालू आहे तोपर्यंत, आणि वेळ संपायला लागली की हळूहळू हिरवी लाईट, मला लाल लाईट पर्यंत भीतीच वाटते आता. हा ती हळूहळू आहे ना हिरवी लाईट बारीक होते आणि लाल लाईट हा उद्यापासून लावा माझ्या कीर्तनाला नका लावू. <laughs> ऐका, तरी पाच मिनिटं आहेत माझ्याकडे हक्काची अजून. ऐका, मग ती हळूहळू हिरवी बंद होणार आणि हळूहळू लाल सुरू होणार. लाल सुरू झाली रे झाली की कुठेही बोलत असू द्या ज्यावेळी ठरत करावं लागतं कुठेही. ते म्हणलं थांबा ना, माझं एक पान राहिलं. काय कळलं तुम्हाला? एक पान राहिलं म्हणून. अहो त्याच्याकरता वाचा, त्याच्याकरता अभ्यास करा, त्याच्याकरता सद्गुरूंची संगत करा, त्याच्याकरता पाठ ऐका. ऐका, म्हणून हे जे ज्ञान आहे ते ज्ञान म्हणजे त्या ठिकाणी असं तसं ज्ञान नाही, हे उठाउठी ज्ञान नाही, हे साधनेतून प्राप्त झालेलं ज्ञान आहे. कधीतरी महापुरुषांचं चरित्र वाचा, कधीतरी तुम्ही काकींजवळ जाऊन बसा आणि कधीतरी विचार का काकांच्या विषयीचे अनुभव विचारा. काकांनी एवढं हे सगळं करत असताना नेमकं काय केलं? त्यांनी उपवास पारणे राखीला, दारवंठा केला, भोगवटा आम्हा लागी, हे करत असताना त्यांनी काय केलं या सगळ्या गोष्टीची शहानिशा करा. असं तसं प्रयोजन प्रयोजनम अनुउद्दिष्ट मंदोपी न प्रवर्तते, म्हणजे प्रयोजन आणि उद्दिष्ट असल्याशिवाय मंदबुद्धीचा जर माणूस प्रवृत्त होत नसेल ना, त्यांच्या जवळ जा आणि मग ते सांगतील मीची मजव्यालो गोटा आटोली आलो. आता काय राहील? आता पुरले नवस निरसोनी गेली आस, कोणत्याच प्रकारची आस राहिली नाही. मग त्याच्याकरता झालो बारा बळी, गेलो मरून ते काळी, आता पुरले नवस निरसोनी गेली आज. दोहीकडे पाहे तुका आहे तैसा आहे, आता पुरले नवस निरसोनी गेली आज. विठोबा
रखुमाई,
विठोबा.
विठोबा रखुमाई, विठोबा.